सुटला सेमी फायनल 1 सुटला आणि 1 मध्ये 7 गाड्यांच्या मध्ये लढत चालवली. 1 ला राटावडे, 2 ला कुरंजगाव मावळ, 3 ला खेडशापूर, 4 ला पठारवाडी, 5 ला मंगळवाडी, 6 ला भिवरीकर आणि 7 ला सासवडकर पळतात. लढत चला, कोण होत आहे पहिल्या गुलाला साडेपात्र? आड्याल पक्षा, पड्याल हरण्या, तिकडा मथुरा आणि शेवटला बाजी मारले आड्या. तिघांच्यात काटाकीर लढत झाली. निकाल थर्ड अंपायर कडे पेंडिंग आहे. डोळ्याचं पारणं फिटलं पहिल्या सेमीमध्ये. पड्याल mathur आणि सर्जा, आड्याल हरण्या आणि थैमान आणि सुटला सेमी फायनल या मैदानाचा 2 सुटला आणि 2 लढत चालू. कोण होत सेमी पात्र? एक बाद झाला. 6 गाड्या पळतात, 6 जणांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत चालू. करताय काय मात्र ते कोणाचं तरी लढत चालू. कोण होत फायनल साडेपात्र आणि झाला अतिशय मागणा गाडी आली हो.
पंचांना विनंती आहे, आपण सगळ्यांनी एकमत करून निर्णय द्यायचे.
50 एक रुपये आहे का आपल्या सुट्टी?
द्यायचा का पंच? सेमी फायनल 2 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 2 सुटला. सेमी फायनल या मैदानाचा 3 सुटला. एकानं दुसऱ्याचं मात्र केलं. सुंदर गाड्या पळताय. अतिशय सुंदर आणि सेवाभाईचं आणि हरण्याचं काय झालं निकालात बघा. निकाल 3चा परत. सुंदर गाडी आणली हरण्याची, त्याबद्दल कार्तिक ड्रायव्हरला 500चं बक्षीस आहे. समर्थन त्यांना 500चं बक्षीस आहे. गाड्या सुटल्या. सेमी 4 सुटला. 4 मध्ये या ठिकाणी लढत चालवली. सुंदर अशी गाडी पळत्यात. सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू. काय होतंय, कोण होतंय फायनल साडेपात्र? आड्याल भोळा शंकर आहे, पड्याल कॉकटेल आहे. सेमीला कोण झाला पात्र? लढत झाली. गणेश शेठ मोरे यांच्याकडून कार्तिक ड्रायव्हरला 500 रुपयाचं बक्षीस आहे. सेमी फायनल मध्ये या ठिकाणी फायनल साठी पात्र. वळला सेमी 5 मुरडून सुटला. सेमी 5 सुटला.
लढत चालू आहे सेमीफायनल 5 मध्ये. आड्याल्या कडेला बकासुर आणि Sonya पळतोय आणि अमर ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व. मागणं गाडी आली.
या ठिकाणी नवनाथ शेठ कटके यांचे ड्रायव्हरला 500,
सेमीफायनल 5 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल सेमीफायनल या मैदानातील 6 सुटला. 6 मध्ये या ठिकाणी 7 गाड्या. कोण बाद झाला, कोण कसा पळतोय, पंच आपण लक्ष द्या. सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान. शेवटच्या क्षणाला काही घडू शकतंय, कारण हा आठ पायाचा माळा. लढत चालू आहे. पड्याल माऊली आहे आणि बारूद आणि अशोक ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व. या मैदानातील 7 वळवा. सेमीफायनल 6चा निकाल, निकाल आणि निकाल. फायनल 6चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून पालगाडी श्रीनाथ मस्कोबा प्रसन्न ज्योतिर्लिंग प्रसन्न भादे या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचं त्यावर
विजय शेठ ढवळे
सुटला. सेमीफायनल या मैदानाचा 7 सुटला आणि 7 मध्ये 7 गाड्या पळताय. कोण होत आहे सातव्या सेमी मध्ये या ठिकाणी फायनल 5.5. आड्याल इकडा बावरे आणि गजा पळतोय, पड्याल तिकडं लक्ष आहे, तिकडं सुंदर अशा गाड्या पळतायत आणि नागूचं निर्वाद वर्चस्व.
आलो ना.
भव्य दिव्याचा वीर नेताजी केसरी सन 2025. 6 गाड्या पळतात. 6 गाड्यांमध्ये कोण होतो एक नंबरचा मानकरी? आड्याल थैमान हरण्या, पड्याल तिकडं बकासुर आहे, आड्याल दुर्गा, पड्याल लोणावळेकर आहेत. कोण झाला एक नंबरचा मानकरी? शेवटच्या क्षणाला निकाल घेतला, निकालाचा तो बादशाह.
आपले सगळे निकाल आणून द्यायचे. चला.